नाही, म्हणजे याचं खान कुठले, वंशावळ
मुसळ.
कुठले? इटली कुठली, कोळ्यातली? कोणाची? काय वय झालं वळूच आता?
वळून झाली वय आता सायदाती झाला आहे.
सैदाती झाला. किती गाई भरवल्या आतापर्यंत?
आतापर्यंत एक 200 भर भरवले.
200. किती घेता दर?
1000 रुपये.
1000 रुपये. नाव काय तुमचं?
दगडू पांडुरंग माने.
दगडू पांडुरंग माने. गाव?
कोळा.
कोळे, तालुका
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर मला काढा येत नाही, मी आहे अडागा माणूस.
कार्ड नाही का तुमचं?
कार्ड आहे पण ते दुसरीकडे आहे. त्या गड्याला विचारा, त्याच्याकडे कार्ड आहे.
कोणाकडे?
हे फोटो काढा त्याच्यावर.
या मालकांशी वळूसाठी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
नंबर काय आहे मालकांचा? 9923340343, 9923340343. आणि दुसरा नंबर आहे 8007315776, 8007315776. बापू जगन्नाथ, जगन्नाथ बापू पाटील, गाव कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.